नमस्कार मित्रांनो, तर आजच्या कथेचे नाव आहे माझ्या सावत्र बहिणीने मला खेळायला दिल्यानंतर माझा घेतला. हॅलो मित्रांनो, माझे नाव रोहित आहे आणि आज मी तुम्हाला माझ्या पहिल्या अनुभवाबद्दल सांगणार आहे. मी माझ्या मावशीच्या मुलीसोबत याचा अनुभव घेतला होता. मी 24 वर्षांचा आहे आणि नागपूरमध्ये राहतो. ही गोष्ट 1.5 वर्षांपूर्वी घडली, जेव्हा माझ्या सावत्र बहिणीसोबत ठोकायचा कार्यक्रम झाला. त्यावेळी तिचे वय 30 होते. ती दिसायला इतकी सुंदर होती की कोणीही पुरुष तिच्याकडे एकदा पाहिले तर तो त्या क्षणापासून तिच्या वेडा व्हायचा आणि पोपटवर ताबा ठेवल्याशिवाय राहत नसे. त्यावेळी त्यांच्या लग्नाला फक्त 2 वर्षे झाली होती. ती तिच्या घरी राहायची. तसे त्यांचे सासरे घरही नागपूरमध्येच आहे, पण तिचा नवरा बंगालमध्ये काम करत होता आणि महिन्यातून फक्त 2 किंवा 3 वेळा घरी येत होता. त्यामुळे ती तिच्या सासरच्या घरीच राहिली. मी 12वीनंतर कॉम्प्युटर कोर्स केला असल्याने आणि मला कॉम्प्युटरचे चांगले ज्ञान असल्याने माझ्या काकूंनी मला पायलला मदत करण्यास सांगितले. पायलशी मी जास्त बोललो नाही, तरीही मी होकार दिला. मी 4ची वेळ ठरवली, त्यामुळे कोणाचाही आक्षेप नव्हता. दुसऱ्या दिवशी मी घरी आलो. त्याचे घर माझ्या घरापासून फक्त 5 मिनिटांच्या अंतरावर होते. मी वेळेवर पोहोचल्यावर पायलने दरवाजा उघडला. त्या दिवशी तिने गळ्यात पूर्ण लाल रंगाची नाईटी घातली होती आणि त्यामुळे मला त्याच्या मागे येण्यास सांगितले. ते करून मी त्याच्या खोलीत पोहोचलो. माझा लॅपटॉपही माझ्या पुढच्या खोलीत होता, म्हणून मी त्याचा लॅपटॉप सुरू करू लागलो. मी नुकताच तारुण्यात प्रवेश केला असल्याने त्यांची संत्री पाहण्यासाठी मी असंख्य अयशस्वी प्रयत्न केले. मला तिचे संत्रे पाहायचे आहेत हे तिला माहीत नव्हते. मग तिचा मुलगाही माझ्या मांडीवर आला आणि मला त्रास देत होता, ज्याबद्दल मी माझ्या बहिणीकडे तक्रार केली. त्यावर त्यांनी उद्गारपर्यंत व्यवस्था करण्याचे आश्वासन दिले. दुसऱ्या दिवशी जेव्हा मी तिच्या खोलीत पोहोचलो तेव्हा तिने खोलीला कुलूप लावले. हे बघून मी पूर्णपणे घाबरून गेलो. माझी अस्वस्थता दूर करण्यासाठी तिने मला सांगितले की अशा प्रकारे तिचा मुलाचा त्रास होणार नाही. असेच बरेच दिवस निघून गेले, पण मला तिचे बॉल दिसले नाही. मग तो शुक्रवार आला ज्याने माझे आयुष्य बदलून टाकले. ज्या दिवशी मी तिच्या घरी जरा लवकर आलो, 15 मिनिटे पोहोचलो. इथले लोक जेवण करून झोपतात, त्याचप्रमाणे पायलच्याही घरातील पायल सोडून सगळे झोपले होते. पायल तिच्या मुलाला दूध पाजत होती. खाऊ घालताना मध्येच तिला उठून दार उघडावे लागले. पायलची मोसंबी मी पहिल्यांदाच उघडे पाहिले होते. तथापि मी तिचे अर्धे मोसंबी पाहू शकलो, कारण ती नेहमी पूर्ण गळ्याची घालायची. त्यामुळे हात हलवला आणि मला शुद्धीवर आणले. शुद्धीवर आल्यानंतर मी सरळ त्याच्या खोलीत गेलो. तीही तिच्या खोलीत असली. ती अजूनही आपल्या मुलाला दूध पाजत होती. मी माझा लॅपटॉप वापरत असताना तिची मोसंबी बाजूला कोनातून पाहत होतो. अचानक तिने किंचित किंचाळली आणि मी विचारले, काय झाले? ती म्हणाली, काही नाही. मी पण जास्त दबाव न लावता तिच्या मोसंबीकडे तिरकस कोनातून पाहू लागलो. एका मिनिटानंतर ती आधीच्या किंचाळण्यापेक्षा जास्त वेदनांनी ओरडली. आता मला दिसले की तिच्या एका मोसंबीमधून रक्त येत होते. मला समजले की बाळाने चावा घेतला आहे. तरीही मी विचारलं, काय झालं? काहीही बोलण्याऐवजी तिने मला तिची मोसंबी दाखवले.
ती मला म्हणाली, रोहित, तू पुन्हा माझ्या मोसंबीवर क्रीम लावशील का? मी होकारार्थी मान हलवली म्हणून तिने पटकन तिची नाईटी समोरून उघडली आणि मला तिचे बंद केलेले मोसंबी दाखवले. खाली कापलेल्या भागावर थोडी क्रीम लावल्यानंतर मी हळू आवाजात म्हणालो, दीदी, तुमचे कपडे काढले तर क्रीम नीट लावेन. तिने तिची नाईटी पूर्णपणे काढून टाकली. अशा प्रकारे ती माझ्यासमोर आली. मी असा इशारा केल्यानंतर तिने पण काढली. मग मी पुन्हा क्रीम लावायला सुरुवात केली. आता कधी कधी मी तिची मोसंबी पण दाबायचो. ती म्हणाली, तुला मोसंबी दाबून मजा येत आहे का? मी हसलो आणि माझ्या सावत्र बहिणीकडे पाहिले. ती म्हणाली, तू मोसंबीचा रस पिशील का? मी होकारार्थी मान हलवली. मित्रांनो, दीदीने मला माझ्या ओठांवर गोल गोल चुंबन घेण्याचा प्रयत्न केला. मी तिची वागणूक खडबडीत वाटली. मी पण माझे ओठ गोलाकार केले आणि तिला माझे घेण्याचा इशारा केला. मग आमचे ओठ एकमेकांना फेविकॉलसारखे चिटकले ते कळलेच नाही. आता मी तिच्या मोसंबी अधिक जोमाने दाबू लागलो, त्यामुळे ती जोरात ओरडू लागली. मग मी माझे तोंड तिच्या एका मोसंबीवर ठेवले आणि जोमाने तिची मोसंबी चोखू लागलो. तिच्या मोसंबीतून दूध बाहेर येत होते, जे प्यायला खूप गोड होते. आतापर्यंत माझे 7 इंचाचे तोल ताठ झाले होते आणि तिच्या पोटात परत परत मारत होते. मग तिने माझ्या पोपटकडे वळून लगेच तोंडात घेतली. ती माझा पोपट एवढा जोरात चोखत होती की 5 मिनिटातच माझे झाले. मग पायलने तिची गुलाबी काढली. आता ती माझ्यासमोर पूर्ण झाली होती. तिच्या बबलीवर एकही केस नव्हता. केस नसणे तिच्या बबलीचे सौंदर्य आणखीनच वाढवत होते. मित्रांनो, मी माझी 2 बोटे तिच्या बबलीमध्ये घातली. ती आक्रोश करू नये म्हणून सर्वतोपरी प्रयत्न होते, पण माझ्या जीभ आणि बोटांनी तिला कामुक आवाज काढायला भाग पाडले होते. मी माझी स्थिती बदलली आणि माझा पोपट बहिणीच्या बबलीच्या मुख्य प्रवेशाजवळ ठेवला. आता मी जोरदार धक्का दिला. पायल ही एक विवाहित स्त्री असल्याने आणि तिला अनेक वेळा ठोकले गेले असल्याने माझा पोपट तिच्या गुळगुळीत बबलीत सहजपणे घुसला. आता मी माझा पोपट पुढे मागे हलवू लागलो आणि माझ्या दोन्ही हातांनी तिचे धावू लागलो. सुमारे 10 मिनिटांच्या तीव्र ठोकाठोकीनंतर मी चिकाची गाळण करणार होतो, म्हणून मी विचारले, मी माझा रस कुठे सोडू? तिने पटकन मला तिच्या तोंडात काढण्यास सांगितले. मी पटकन माझा पोपट तिच्या बबलीतून बाहेर काढला आणि तिच्या तोंडात ठेवला आणि माझ्या पोपटातील सर्व द्रव तिच्या तोंडात सोडला. तिनेही न डगमगता संपूर्ण रस प्यायला. अशा प्रकारे मी त्या दिवशी आणखी दोनदा तिला ठोकले. माझा पोपट तिच्या बबलीत घालून मी माझ्या कमालाचा त्याग केला आणि एक सुखद अनुभव घेऊन झोपी गेलो. तर मग मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.